नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे जुचंद्र. मित्रांनो, आपण पाहू शकता शाळेची मुलं चाललेली आहेत. हे गटाराचं झाकण तुटलेलं आहे बघा. आज किती दिवस झाले? नऊ जुलैला हा मी व्हिडिओ काढला होता. आज तीन दिवस, बारा जुलै आज. पुन्हा पाहू शकता तुम्ही, आपला एरिया पाहून घ्या. आता लहान मुलांना व्हिडिओमध्ये म्हणून नको म्हणून मी घेतला नाही आहे. पाहू शकता लहान लहान मुलं चाललेली आहेत. त्या झाकणावरूनच चालत होती ती. पाहू शकता तुम्ही. इथे पण जरा करा काहीतरी. हे लाकूड ठेवलेलं आहे.
पाठवा तुम्ही.
हां, हे लाकूड ठेवलेलं आहे.
यापर्यंत जा, गटार आहे ते कसा पाणी साचते बघा.
हां काका, बघा.
हा, आम्ही कसं जायचं आणि कसं यायचं.
बरोबर, हे बघा. नागरिकांचं असं म्हणणं आम्ही कसं जायचं आणि कसं यायचं. मग लहान लहान मुलं चालले आहेत आणि लहान मुलांना नेमकी त्या गटाराच्या झाकणावरूनच चालतात. बघा तुम्ही पाहू शकता. ते लहान मुलांच्या काळजीपोटी म्हणून मी बोलतोय. हे बघा, हे पण एक झाकण कसं झालंय बघा. आणि अशी झाकणं नका ठेवू ना. काय करायचं सिमेंटची झाकणं बसवा. हे पत्र्याची झाकणं, गाडी वगैरे जाते ना, त्याच्या वजनाने हे होते. पाहू शकता. आणि इथे पण जरा रस्ता नीट करण्यात यावा. पाहू शकता तुम्ही. आणि घाण कचरा सगळा व्यवस्थित काढून करण्यात यावा सगळं व्यवस्थित इकडे बघा. गटराचं झाकण बघा. मी एकच व्हिडिओ तीन तीन वेळ काढायला नका लावू मला मित्रांनो. मी काय टी आर पीच्या नादात काढत नाही आहे. मला आता यूट्यूबचा एकही रुपये मिळत नाही आणि टी आर पी पण नाही मिळत मला. मी एक समाजसेवक म्हणून करतोय. बघा इथे किती घाण आहे बघा. काहीतरी स्वच्छता करा ना. महानगरपालिका आहे, जुचंद्र आहे, गावासाठी काहीतरी करा.
हा, नाही
बघा किती घाण आहे बघा.
गटाराच्या बाहेर उभी आहेत माणसं.
आता याच्यावरनं कोण गेलं पटकन चालता चालता कोणाला माहीत नसेल, कसा घुसेल ना त्याच्यामध्ये.
दोन माणसं काल पडली त्याच्यात.
मग दोन माणसं पडले, काका सांगतात ते स्वतःहून बघा.
मग
दोन माणसं पडली त्याच्यामध्ये बघा. बघा जरा इकडे स्वच्छता करा जरा. हो, महानगरपालिका जुचंद्र आहे आपली. महानगरपालिकेचा अर्थ तरी कळतो का तुम्हाला? स्मार्ट सिटी येते, स्मार्ट सिटी महानगरपालिका म्हणजे.
नाही घर पट्ट्या घेता बरोबर,
मग हे बघा, हे काय आहे
लाकडं टाकून गाड्या चालतात त्याच्यावर.
मग हे बघा, करा जरा. आणि हे व्यवस्थित करा जरा. हे बघा, गटराचं पाणी बाहेर येते बघा.
सगळं घाण पाणी येतंय नुसतं.
हे बघा, पाहू शकता, हे गटराचं पाणी बाहेर येत आहे बघा ना तुम्ही स्वतः बघा. बघा, हे गटार आहे लांब लचक आणि त्याचं पाणी बघा बाहेर येते बघा. हे बघा, पाहू शकता तुम्ही. हे बघा, गटराचं पाणी स्वतःहून बाहेर येते बघा. काहीतरी चांगलं करा ना, गावासाठी करा जरा काहीतरी. नागरिक तुमचेच आहेत, मी पण तुमचाच आहे. करा काहीतरी चांगलं कामं करा जरा.
त्या गटारात तुंबले की साफ करायला कोण ये नाही बघत.
मग गटारं तुंबलेले आहेत बघा ना, व्यवस्थित बघा तुम्ही. ही गटारं तुंबलेले आहेत मित्रांनो, बघा जरा.
हम्म.
मी काय तुमचा दुश्मन नाही व्हिडिओ काढायला, पण काय गावासाठी करा जरा चांगलं.
ते चिखल किती झालं त्याच्यात दोन माणसं काल पडली.
मग बघा, चिखल झाला बघा, मी पाहू शकता बघा, हा पूर्ण चिखल झाला.
शाळेतून शाळेतून पोरं
मी काय खोटं बोलत नाही बघा. बघा बघा किती चिखल आहे बघा. लहान लहान मुलं जातील ना याच्यामध्ये, लहान मोठी माणसं पडतात तर.
गटारात पाणी जात नाही तर त्याचा चिखल बनलाय.
बघा ना, बघा, ही आजूबाजूला दोन शाळा आहेत, लक्षात घ्या. दोन शाळा आहेत, एक मराठी शाळा आहे, एक ही शाळा आहे. लहान लहान मुलं येतात बघा ना. धन्यवाद. जास्त व्हिडिओ लांब होईल, पण आता काहीतरी करा जरा. महानगरपालिका जुचंद्रांना विनंती आहे. धन्यवाद.
Thank you.